हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Patronize. पॅट्रनाइजच्या मराठीत अर्थ आश्रय किंवा प्रोत्साहन देणे, एखाद्याला मेहरबानी केल्यासारखे वागवणे, आश्रितासारखे वागवणे, शेखी मिरवणे किंवा मोठेपणाने वागणे होत आहे. पॅट्रनाइजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't patronize me, I am not a child. दुसरा वाक्य आहे, We always patronize that restaurant. The food is so good there. तिसरा वाक्य आहे, I will never patronize that store again. चौथा वाक्य आहे, Some television programs tend to patronize children.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.